लांबोटा जिल्हा परिषद गटात काँग्रेसची निर्णायक मुसंडी, मानसी प्रमोद मरुरे यांचा विजय अटळ. लांबोटा जिल्हा परिषद गटात गेल्या 8 दिवसांपासून काँग्रेस उमेदवार मानसी प्रमोद मरुरे यांनी केलेल्या आक्रमक व लोकाभिमुख प्रचारामुळे संपूर्ण गटातील राजकीय चित्र पालटले आहे. प्रचारादरम्यान त्यांनी प्रत्येक गावात जाऊन माय माऊली, तरुण, ज्येष्ठ नागरिक यांची भेट घेत आशीर्वाद मिळवले. या थेट जनसंपर्कामुळे मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे. आज प्रचाराची सांगता होत असताना लांबोटा गटात मानसी मरुरे यांच्या विजयाची चर्चा रंगताना दिसत आहे. त्यांचे पती प्रमोद मरुरे व दीर प्रवीण मरुरे यांनी आतापर्यंत केलेल्या समाजकार्याची परतफेड जनता आता मतपेटीतून करणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. गावागावातून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता प्रचंड मताधिक्याने विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की मानसी प्रमोद मरुरे यांचा विजय रोखणे विरोधकांसाठी अशक्यप्राय ठरत आहे. नेते अशोकराव पाटील निलंगेकर तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा तालुक्यात काँग्रेस अधिक सक्षम होत असल्याचे स्पष्ट चित्र समोर आले आहे. लांबोटा जिल्हा परिषद गटात काँग्रेसची लाट जोरात असून हा विजय जनतेच्या विश्वासावर शिक्कामोर्तब करणारा ठरणार आहे.